वास्तुशास्त्रानुसार घराच्या या भागात ठेवा मोरपीस, आयुष्यात भरतील नवे रंग. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. मोरपीस पाहून मात्र आल्हाददायक वाटते. त्याचे अस्तित्व एवढे परिणामकारक आहे की वास्तुशास्त्रात त्याच्या वापराचे नियम आणि खूप सुंदर असे लाभ सांगितले गेलेले आहेत. वास्तुशास्त्रानुसार घराच्या या भागात ठेवा मोरपीस, आयुष्यात भरतील नवे रंग, नवी ऊर्जा. वास्तुशास्त्रात मोरपिसाला अत्यंत पवित्र आणि चमत्कारी मानले जाते. भारतीय संस्कृतीत विशेषतः हिंदू धर्मात मोरपीस हे सौंदर्य, पवित्रता, नशीब आणि सकारात्मकतेचे प्रतीक आहे. भगवान श्रीकृष्णाचे ते अलंकार असल्याने घरात मोरपीस ठेवल्यास साक्षात त्यांची कृपा लाभते अशी धारणा सुद्धा आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सुख, समृद्धी, प्रेम आणि पैसा टिकून ठेवण्यासाठी मोरपीस कोणत्या दिशेला आणि कोणत्या ठिकाणी ठेवावे याची माहिती सुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये दिलेली आहे. पहिलं म्हणजे मुख्य प्रवेशद्वार. नकारात्मकता दूर करण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोरपीस लावणे अत्यंत शुभ मानले जाते. दिशा आणि स्थान. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मोरपीस लावावे. तुम्ही प्रवेशद्वारावर गणेश मूर्तीसोबत किंवा दरवाजाच्या चौकटीच्या वरच्या बाजूला 3 मोरपीस एकत्र ठेवू शकता. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणता फायदा होऊ शकतो तर बघा, मुख्य दरवाजा हे घरात ऊर्जा प्रवेश करण्याचे ठिकाण आहे. इथे मोरपीस ठेवल्यास कोणतीही प्रकारची नकारात्मकता किंवा नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती, वाईट बाधा किंवा दृष्ट, एखाद्या व्यक्तीची वाईट नजर कधीच आपल्या घरावर किंवा प्रवेशद्वारावर पडू शकत नाही किंवा प्रवेश करू शकत नाही. 2 नंबरचा पॉइंट असा आहे का धनस्थानात आर्थिक समृद्धीसाठी घरातील तिजोरी किंवा पैसे ठेवण्याच्या ठिकाणी हे माता लक्ष्मीचे निवासस्थान मानले जाते. तुम्ही जिथे पैसे ठेवता, सोन्याचे दागिने किंवा महत्त्वाची कागदपत्रे ठेवता, त्या तिजोरीमध्ये किंवा कपाटामध्ये तुम्ही छोटंसं का होईना पण 3 मोरपीस ठेवू शकता. तुम्हाला ते 3 मोरपीस त्या ठिकाणी ठेवायचे आहे, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद, कारण माता लक्ष्मी तुम्हाला सुद्धा माहिती आहे का माता लक्ष्मी तितकी चंचल आहे. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीसाठी विविध सेवा आणि पूजा सुद्धा कराव्या लागतात. म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी छोटे छोटे का होईना पण 3 मोरपीस ठेवायचे आहेत. याचप्रमाणे तुम्हाला याचा फायदा काय होईल तर असे केल्याने माता लक्ष्मीची कृपा घरात कायम म्हणजे अखंड वास करेल, घरामध्ये पैशांची आवक वाढेल, आर्थिक अडचणी दूर होतील आणि घरात धनसंपत्तीची वाढ होते. म्हणजेच काय तर खूप सारा पैसा येईल असं नाही, पण जो काही पैसा येतो आहे त्याला हातपाय फुटणार नाही किंवा तो वाईट मार्गाने न जाता एका चांगल्या मार्गाने जाईल.
आणि चांगल्या कामामध्ये पैसा जाईल, जिथे गरज आहे तिथेच तो खर्च केला जाईल. आणि कितीही कमी पैसा असला तरी देवीचा जर आशीर्वाद किंवा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर असला तर घरामध्ये मात्र त्याची आवक वाढेल, घरातील सुख समृद्धी आणि शांततेमध्ये धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. त्यानंतर तिसरा पॉईंट असा आहे का बेडरूममध्ये बेडरूम वैवाहिक जीवनातील आनंददायीसाठी वापर केला जातो. म्हणून आपण पती पत्नीच्या नात्यात प्रेम आणि गोडवा टिकून ठेवण्यासाठी बेडरूममध्ये मोरपीस ठेवण्याचा सल्ला मात्र वास्तुशास्त्रानुसार दिला जातो. बघा, बेडरूमच्या आग्नेय कोपऱ्यात मोरपीस लावावे. तसेच जर घरात कलह किंवा तणाव असेल तर बेडरूमच्या भिंतीवर किंवा मोरपिसाचे सुंदर चित्र लावावे. म्हणजे तुम्ही एखादा मोर सुद्धा लावू शकता. यामुळे काय फायदा होतो तर बघा, यामुळे पती पत्नीच्या नात्यातील तणाव कमी होतो, घरात प्रेम आणि शांती टिकून राहते, ज्यामुळे वैवाहिक जीवन मात्र आनंदी होते. आता जर तुम्ही बघितलं तर आजकालची पिढी अशी आहे का तू बोलला का मी बोलेल किंवा कोणालाही शांतता नाहीये, मग ती मुलगा असो किंवा मुलगी असो. त्याच्यामुळे ह्या गोष्टी वास्तुशास्त्रानुसार आपल्याला आपल्या घरामध्ये सोयी सुविधा करून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या दोघांमधील प्रेम तर वाढेलच, पण आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धीचं वातावरण राहील आणि तणाव मात्र अजिबात राहणार नाही. आपल्या नात्यामध्ये आनंदी वातावरण राहील. चौथा पॉइंट असा आहे का उत्तर पश्चिम दिशा राहुदोष आणि मानसिक शांतीसाठी. वास्तुशास्त्रानुसार उत्तर पश्चिम दिशा वायव्य कोन ही चंद्र आणि वायव्य दिशा मानली जाते. त्याचप्रमाणे ज्यांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी घराच्या उत्तर पश्चिम दिशेला 2 मोरपीस लावावे. याचा फायदा काय होतो तर बघा, मोरपीस राहू ग्रहाचे नकारात्मक परिणाम कमी करतात. घरात राहूमुळे होणारे वाद विवाद कमी होतात आणि कुटुंबात मात्र एकोपा राहतो. आता पहिल्यासारखं कुटुंब प्रत्येक ठिकाणी आपल्याला जोडलेले दिसत नाही, तर त्याचप्रमाणे त्याच्या मागे सुद्धा एखादी हे वास्तुशास्त्राचं कारण जे आहे ना ते नक्कीच असू शकतं. कारण आपल्या आयुष्यामध्ये वास्तुशास्त्र ही खूप जास्त मोठी आणि महत्त्वाची भूमिका मात्र बजावत असते. त्याचप्रमाणे पाचवा पॉइंट आहे ईशान्य कोन. कामातील अडथळे दूर करण्यासाठी घरात ईशान्य कोन हा देव आणि गुरु बृहस्पती यांचे स्थान आहे. घरात असलेल्या देवघरात किंवा ईशान्य कोपऱ्यात मोरपीस ठेवावे. जर तुमचे कोणतेही काम वारंवार अडकत असेल किंवा प्रयत्नानंतरही यश मिळत नसेल तर या कोपऱ्यात मोरपीस ठेवल्यास तुमचा गुरुदोष आणि वास्तुदोष दूर होतात. त्यामुळे बंद पडलेली कामे पुन्हा सुरू होतील, नवा मार्ग मिळेल आणि प्रत्येक कामास यश मिळण्यात मात्र तुम्हाला मदत होईल.
बघा, मोरपीस ठेवताना लक्षात ठेवण्याच्या महत्त्वाच्या गोष्टी. स्वच्छता. मोरपीस नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठिकाणी ठेवावे. त्यावर धूळ जमू देऊ नये. धूळ जमा झाल्यास नकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढू शकते. याचे वाईट परिणाम सुद्धा तुम्हाला भोगावे लागू शकतात. तुटलेले मोरपीस. तुटलेले किंवा खराब झालेले मोरपीस त्वरित घरातून काढून टाकावे. त्याचप्रमाणे मोरपीस कधीही जमिनीवर किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. त्याचा आदर करावा, कारण ते सुद्धा माता लक्ष्मीचं स्थान आहे. वास्तुशास्त्रानुसार मोरपीस हे एक असे नैसर्गिक साधन आहे जे घरात नकारात्मकता ऊर्जा काढून सकारात्मक ऊर्जा आणून वाईट शक्तींना दूर ठेवते. योग्य दिशेने ठेवल्यास तुमच्या आयुष्यात निश्चितच नवे रंग आणि समृद्धी भरते. जर तुम्ही मोरपिसाचा रंग बघितला असेल तर तो इतका सुंदर असतो का त्याला बघितल्यानंतर आपलं मन आणि आपली बुद्धी मात्र एकांत ठिकाणी स्थिर असते. इतकं मऊ ते मोरपीस असते. तुम्ही जर असा थोडासा जर विचार केला की आपण जर नेहमीसाठी आपल्या घरामध्ये जर हे मोरपीस ठेवलं तर याचा आपल्याला किती सुंदर परिणाम होईल. तर याचप्रमाणे vastu दोष सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, म्हणून वास्तुशास्त्र सुद्धा आपल्या आयुष्यात खूप जास्त महत्त्वाचं आहे. अध्यात्म म्हणजेच काय, तर मुळात अध्यात्म म्हणजे कोणतीही धार्मिक गोष्ट नाही. अध्यात्म म्हणजे वरिष्ठांच्या प्रती आदरभाव असणे. अध्यात्म म्हणजे कनिष्ठांच्या प्रती करुणाभाव बाळगणे. अध्यात्म म्हणजे आपल्यामुळे कोणाला त्रास होऊ देऊ नये असं वागणे. अध्यात्म म्हणजे वेद वाचण्यापेक्षा वेदना वाचता येणे. अध्यात्म म्हणजे आपलं काम प्रामाणिकपणे करणं. अध्यात्म म्हणजे आपलं कौटुंबिक आणि सामाजिक कर्तव्य पार पाडणं. अध्यात्म म्हणजे मुक्या प्राण्यांवर, पशुपक्ष्यांवर प्रेम करणे. अध्यात्म म्हणजे निरपेक्ष सत्कर्म करत राहणे. अध्यात्म म्हणजे निस्वार्थ सेवाभाव जोपासणे. अध्यात्म म्हणजे सदैव कृतार्थ भाव अंकी बाळगणे. अध्यात्म म्हणजे विना अपेक्षा कौतुक करणे. अध्यात्म म्हणजे आपण प्रत्येकाशी सद्भाव आणि सद्भावाने राहणे. अध्यात्म म्हणजे ग्रंथाच्या आणि संतांच्या संगतीत सदैव असणे. अध्यात्म म्हणजे आपण समजायचं काही देणं लागतो आणि ते आपणच दिलेच पाहिजे अशी मानसिकता मनाशी सतत बाळगणे. अध्यात्म म्हणजे गरजूंना यथाशक्ती आर्थिक किंवा शाब्दिक मदत करणे. अध्यात्म म्हणजे आपल्याबरोबर इतरांची देखील प्रगती हो हा भाव अंगी असणे. अध्यात्म म्हणजे साधं, सोपं, सरळ आणि निर्मळ असं दिसणं आणि वागणं. अध्यात्म म्हणजे फक्त पूजा पाठ, प्रार्थना किंवा भक्ती नव्हे, तर अध्यात्म म्हणजे केलेली पूजा पाठ, प्रार्थना आणि भक्ती याचप्रमाणे आपली प्रत्येक कृती असणे. धन्यवाद.